जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या दालनामध्ये तुमच्या आळ्याच्या बागायती क्षेत्रामधून 400 केव्हीची जी टॉवर लाईन जाणार होती त्या संदर्भामध्ये बैठक पार पडली. या बैठकीला तालुक्याचे आमदार शरद सोनवणे, माजी आमदार अतुल बेनके आणि तुम्ही सगळे शेतकरी होता. त्या बैठकीमध्ये अनेक म्हणजे विस्ताराने चर्चा झाली या मुद्द्यावर, परंतु सरकार त्या ठिकाणून टॉवर लाईन न्यायला अपडेट ठाम आहे.
वाणी साहेब, तुम्ही त्या बैठकीला होता, त्याच्यामुळे तुम्ही अनेक त्या बैठकीचं कव्हरेज त्या ठिकाणी केलेलं होतं. खरं तर 5 तारखेला जी बैठक लागली ती बैठक लागण्याचं काही कारण नव्हतं, परंतु बैठक लागण्याकरता आम्हाला वाणी सांगतो ना, कारण म्हणजे काय, त्या निमित्तानं ते ते आज सगळा काम चालूच करायचं आणि मोबदला शेतकऱ्यांना इतकंपर्यंत विषय आला होता आणि तो विषय जवळजवळ संपला होता.
बैठकीची मागणी तुम्ही पण केली होती ना?
परंतु शेतकऱ्यांना आम्ही एवढं सांगितलं की आपल्याला जे तालुक्याचे आजी आमदार आहेत, शरददादा सोनवणे या ठिकाणी आमदार म्हणून काम करतायत, त्यांच्याकडनं थेट प्रस्ताव जर आपल्याला आला की तुम्हाला मोबदला कसा घ्यायचा, किती घ्यायचा, तर ज्या शेतकऱ्यांना मायबाप जो काही कोणी वाली असतो आपल्याला आमदार म्हणून, त्यांची भूमिका आपल्या बाजूला नाही, त्यांना तालुक्यामध्ये टॉवर गावामधून शिफ्ट करायचे नसतील आणि थेट ते भूमिकेवर आले की आपल्याला नाही सांगतो, ती बदलली, ते बदलल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खरं तर अस्वस्थता पसरली की आता काय करायचं.
त्यांची भूमिका थेट होती ना की बाबा टॉवर होऊ द्यायचं.
मग ज्यावेळी माझ्या कानावर हा सगळा विषय आल्याच्या नंतर मी पोलीस स्टेशनला गेलो, DYSP साहेब होते, PI साहेब होते, तिथून कलेक्टर साहेबांना डायरेक्ट फोन लावला की साहेब आम्हाला ठीक आहे ते मोबदला म्हणतात, तर मोबदल्याकरता आम्हाला त्या ठिकाणी चर्चा करायची आणि एक बैठक आम्हाला त्या निमित्तानं घ्यायची, आम्हाला तुमचा जो मोबदला आहे तो मान्य नाही आहे, आम्हाला अनेक विषयावर चर्चा करायची, आम्हाला एक बैठक तुम्ही त्या ठिकाणी बोलवा. साहेबांनी सांगितलं की सोमवारी सकाळी 11:30-12 वाजता दुपारी आपण बैठक घेऊ, तुम्ही सगळेजण या. त्याप्रमाणे बैठक लागली, 5 तारखेला बैठक झाली. बैठकीमध्ये मी निक्षून सांगितलं की याच्यामध्ये जे काही तुम्ही मोबदल्याचा विषय घेताय तर त्यामध्ये आम्हाला मोबदला मान्य नाही, डायव्हर्जन करता आम्हाला वरिष्ठांशी बोलू द्या, CM साहेबांशी आमदारांनी प्रयत्न करावेत बैठकीसाठी आणि DCM साहेबांशी म्हणजे दादांशी, अजितदादांशी अतुल शेठ बेनके साहेबांनी प्रयत्न करावेत बैठकीसाठी, असं ठरलं. आणि बैठक होईपर्यंत तुम्ही काही टॉवरचं काम चालू करू नका हे निक्षून सांगितल्यानंतर त्यांनी आमच्यावर ठप्पा ठेवला होता की तुम्हाला जे काही भरपाईचे दर आहेत ते तुमच्या लेट झाल्या शेतकऱ्यांच्या अडवणुकीमुळे तो लेट झालेला प्रकल्प आहे, त्याला त्या मागच्या दरानं तुम्हाला पैसे घ्यावे लागतील. तर आम्ही उठून त्या ठिकाणी सांगितलं की साहेब तुम्ही आमच्या जो ब्लेम करताय तो साफ चुकीचा आहे. GMRDचं NOC मिळण्याकरता लागला कालावधी आणि लाईनमध्ये तुम्हाला जे काही करेक्शन्स करायची होती सगळी त्यामुळे लागला कालावधी, ही त्या उशिराचं कारण आहे. आमच्या अडवणुकीमुळे तुम्ही थांबले असं अजिबात नाही. त्यामुळे आम्हाला जो दर लागू होणार आहे तो दर आत्ताचा नव्यानं आम्ही लागू घेणार आहोत, अन्यथा आम्ही याच्यामध्ये कुठल्या प्रकारे ऐकणार नाही. मुळात आम्हाला त्या कॉम्प्रोमाइजला यायचंच नाही आहे, तुम्ही दराबाबत आमच्यावर ब्लेम करू नका, आम्हाला बैठक शासन स्तरावर घेऊ द्या. दादांनी, अजितदादांनी, अतुल बेनके साहेबांनी त्यांच्याकडे प्रयत्न करावेत आणि CM साहेबांकडे शरद सोनवणे यांनी प्रयत्न करावेत, असं ठरलं आणि बैठक संपली.
त्याच्या दुसऱ्या दिवशी CM साहेब जो आपलं चौंडी जे आहे, अहिल्याबाई होळकरांचं जे राजमातांचं जे तिथं जन्मस्थान आहे, त्या ठिकाणी त्यांची कॅबिनेट होती आणि कॅबिनेट असल्यामुळे त्या ठिकाणी CM साहेब होते. आदरणीय शरद सोनवणे साहेबांनी त्या ठिकाणी सगळ्यांना बोलवलं होतं. आम्ही त्या ठिकाणी नगरला गेलो. त्या ठिकाणी CM साहेबांचं आणि त्यांचं काय बोलणं झालं आम्हाला माहीत नाही, पण त्यांनी पत्र वगैरे द्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला असं समजलं. परंतु त्याच्यामध्ये CM साहेबांचे स्ट्रिक्ट निर्देश होते की कुठल्याही विकास कामं थांबणार नाहीत, स्थानिक राजकीय हस्तक्षेपाला कुठे जुमानू नका, डायरेक्ट काम चालू करा. आणि स्ट्रिक्ट त्याच्यामधलं बैठकीचं इतिवृत्त जे काही 9 एप्रिलची बैठक झाली कॅबिनेट याच्यामध्ये मंत्रालयामध्ये, त्या बैठकीमधलं इतिवृत्त आम्ही पाहिलं. त्याची एक परत आमदार साहेबांना म्हणून पण त्या बैठकीत आली होती, ते पण आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. म्हणजे ज्यावेळी 9 एप्रिललाच आमदार महोदयांना हे कळलेलं आहे की आता याच्यामध्ये भरपाईशिवाय मार्ग राहिलेला नाही, मग तरी त्यानंतर ते शिफ्टिंगचा प्रयत्न करत होते. म्हणजे त्यांना माहीत होतं की याच्यामध्ये काय होणार नाही, मग शेतकऱ्यांचं काही नुसती सहानुभूती दाखवायचं काम चाललं होतं का? पण आम्ही म्हणलं राजकीय याच्यामध्ये आपल्याला जायचंच नाही, आरोप प्रत्यारोप आपण करून यात करून काही फायदा नाही. शेवटी ते आमदार आहेत, ते आपले पालक आहेत, त्यांना जे करावं वाटतं ते त्या ठिकाणी करतील, पण शेतकऱ्यांच्या भावनांशी त्या ठिकाणी कुठेतरी प्रतारणा झाली असं आम्हाला सारखं वाटत होतं. मग कलेक्टर साहेबांना आम्ही तर सगळं सांगितल्यानंतर अतुल बेनके साहेबांनी अजितदादांकडे बैठकीसाठी वेळ मागितली. दादांनी पण कलेक्टर साहेबांना फोन केला की याच्यामध्ये काय करायचं, तर कलेक्टर साहेबांचा फीडबॅक तोच आला की स्थानिक शेतकरी आणि आमदार यांचं त्याच्यामध्ये समेट झालेलं आहे आणि मोबदला घेऊन ते काम करू द्यायला तयार आहेत. मग दादांनी पण सांगितलं अतुल बेनके साहेबांना की शेतकरी आणि जर स्थानिक आमदार याच्यामध्ये मोबदला घेऊन काम करून द्यायला तयार आहेत, तर तुम्ही कशाला याच्यामध्ये आता डिले करताय? मग याच्यामध्ये आम्हाला त्यासाठी काल फोन झाला की आपली जी वस्तुस्थिती आहे ती ना दादांकडे गेली ना CM साहेबांकडे गेली, कारण आम्हाला GMRDच्या कक्षेमधले जे टॉवर होते ते डोंगराळ भागातून न्यायचे होते. राज्यकर्त्यांनी ठरवलं असतं तर ते शक्य झालं असतं, परंतु त्या स्तरावरती कुठली बैठक न लागल्यामुळं आणि चुकीची माहिती राज्यकर्त्यांकडे गेल्यामुळं आज शेतकरी त्या ठिकाणी त्या टॉवर लाईनचा बाधित आयुष्यभरासाठी झालेला आहे. पिढ्यानपिढ्या आता ह्या टॉवर आमच्या उरावर त्या ठिकाणी होणार आहेत, राहणार आहेत.
पालकमंत्र्यांबरोबर बैठक होणार नाही का मग आता?
बैठक झाली नाही, होणार नाही, कारण त्यांच्याकडे फिडिंग स्थानिक आमदारांनी जो काही फीडबॅक कलेक्टर साहेबांना दिला आणि तोच फीडबॅक त्यांनी दादांना पण दिला. त्यामुळं आमदारांच्या या भूमिकेमुळं आमदारांनी भरपाई घ्या आणि ती घ्यायला तुम्ही पुढे या, या आव्हानाला शेतकरी नाईलाज तो पुढे गेल्यामुळं आज त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही टॉवर लाईन शिफ्टिंगसाठी वाली उरला नाही. त्यामुळं आमदार साहेबांच्या या भूमिकेमुळं शेतकऱ्यांचं आळ्यातल्या फार मोठं नुकसान झालेलं आहे. अनेक बागायती भागातून ज्यांना 10-10 20 गुंठे जमीन आहे त्या जमिनी टॉवर उभे राहणार आहेत, त्या लोकांच्या पुढच्या पिढ्यांचं सगळ्या जमिनीच्या बाबतीमध्ये जे काही त्यांना जमीन थोडीफार राहिली असती, ते भविष्य अंधारात आहे. आणि आता त्याच्यामध्ये टॉवरला आल्याच्या नंतर त्याची भरपाई जी काय तुम्ही किती भरपाई द्याल त्या भरपाईमुळे काही त्यांचं आयुष्यभराचं पोट भरणार नाही आहे, पुढच्या पिढ्यांचं काय कल्याण होणार असं काही नाही आहे.
काम कधी सुरू होणार?
हां, काम आता काल त्यांनी सुरू केलं आहे. 2 टॉवरचे त्यांनी फुटिंग चालू केलेले आहेत. शेतकऱ्यांना बांधावरती मोजमाप करून त्याचे चेक पण त्या ठिकाणी आता केलेले आहे. ते आज त्या ठिकाणी बैठक झाली असती. आम्ही शेतकऱ्यांना म्हणत होतो की बैठक आपली होऊ देत. कालसुद्धा आम्ही त्यांना विनंती केली होती की तुम्ही आजच्या दिवस काम थांबवा, सकाळी बैठक आमची होऊ देत, मग तुम्ही काम चालू करा. पण त्यांना स्ट्रिक्ट ऑर्डर सगळं वरती त्या सेक्रेटरी मॅडम ज्या आहेत ऊर्जा विभागाच्या त्यांच्याकडनं असल्यामुळं आणि पोलीस बंदोबस्त देऊन काम चालू करायचं सूचना असल्यामुळं शेवटी शेतकऱ्यांच्याही ज्या काही म्हणजे आता किती दिवस भांडायचं, 10-12 वर्ष आपण भांडून न्याय मिळत नाही, तर त्या लोकांची मानसिकता सगळी खराब झाली. आणि काल त्यांना नाही त्याचे काही लोकांना चेक घ्यावे लागले आणि ती लाईन आता चालू झालेली आहे.
आता जो
परंतु स्थानिक आमदार म्हणून स्थानिकांसाठी त्यांनी जे काही एक बैठक शासनस्तरावरती घ्यायला पाहिजे होती शेतकऱ्यांना घेऊन, डायव्हर्जनला कशा प्रकारचा स्कोप आहे, कशा प्रकारे डायव्हर्ट करता येणं सोपं होतं, सोयीचं होतं, ही बाजू एकदा तरी मांडली गेली पाहिजे होती, ती त्यांनी मांडली नाही. मागच्या काळामध्ये एक बैठक कलेक्टर साहेबांकडे अतुल बेनके साहेबांनी घेतली, त्यावेळी हे काम थांबलं होतं. त्यावेळी फेर सर्वे करण्याबाबत त्या ठिकाणी निर्देश दिले गेले होते. फेर सर्वेचं ठोस रेकॉर्ड कुठेही आजच्या बैठकीत मागच्या काळात समोर आलं नाही आणि अचानक लोकप्रतिनिधी भूमिका बदलली. ती भूमिका मात्र अनेक शेतकऱ्यांच्या त्या ठिकाणी तोट्याला किंवा त्या ठिकाणी नुकसानाला कारण ठरलेले आहे. ही चर्चा गावामध्ये आहे. याच्यामध्ये आपण आता काही करू शकत नाही.
शेतकऱ्यांना आता पैसे कसे मिळणार आहेत? रेट काय असणार आहे?
आता दर तुम्हाला सांगतो. हां, आता आमच्या बैठकीचा एक फायदा असा झाला की जो 333 रुपये दर होता मागच्या 10 वर्षापूर्वीचा, तो 518वर आला. म्हणजे 30,000 असतील तर ते 50,000 झाले टॉवर खालचं बाधित क्षेत्र जे आहे ते. मग त्यामध्ये आम्ही भांडून कलेक्टर साहेबांना ज्यावेळी सांगितलं की याला आम्ही जबाबदार नाही आहोत, मग कलेक्टर साहेबांनी तात्काळ सांगितलं ऊर्जा विभागाला की तुम्ही याचे पैसे आत्ताच्या 24च्या दरानं आकारणी करा. मग ते पैसे गेले साधारणपणे 886 काहीतरी त्या रुपयापर्यंत गेले. म्हणजे साधारणपणे 86,000 रुपये गुंठा असं काहीतरी झालं. म्हणजे 50हून आपण 80-85 हजार आलो. त्यानंतर आम्ही आज सकाळी पुन्हा मी प्रांत साहेबांच्या कार्यालयाशी बोललो की तुम्ही आत्ता मी वाढीव दर पाहिलेले आहेत, याच्यामध्ये आणखी 100 रुपये वाढायला स्कोप आहे प्रति स्क्वेअर मीटर. म्हणजे तो समजा 850चा दर असेल तर 950 होईल, 975 होईल. म्हणजे आपल्याला तो दर साधारणपणे 95 ते 98 हजार रुपये प्रति गुंठ्यापर्यंत नेता येईल. आणि त्याच्या दुप्पट जी भरपाई आहे ते टॉवर खालचं जे बाधित क्षेत्र आहे 5 गुंठे, म्हणजे 5 गुंठ्याला 2 लाख रुपयाने आपण गुणलं तर 10 लाख रुपये त्या जमिनीत त्यांना मिळू शकतील. आता त्या 90,000च्या 30% तारेखालचं क्षेत्र आहे, म्हणजे आपण त्याच्यामध्ये 518वरून 900पर्यंत मजल मारू शकलो.
आपण शेतकऱ्यांना साधारणपणे दुपटीचा, जवळपास दुपटीचा फायदा करून देऊ शकलो. ज्याला 10 लाख मिळायचे त्याला 20 लाख मिळतील, ज्याला 20 असतील त्याला 40 लाख मिळतील. इथपर्यंत आपल्या ह्या सगळ्या संघर्षाचा फायदा झाला. ह्याच्यामध्ये सगळेच गावकरी, सगळेच ग्रामस्थ, सगळे शेतकरी, सगळ्यांचा सहभाग आहे. त्याच्यामुळे सगळ्यांच्या शक्तीमुळे हे होऊ शकलं. त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज आलं. आमदार साहेबांनी एक पत्र दिलं होतं की याच्यामध्ये ह्या आकारणी ह्या वर्षाची करा. पण ठीक आहे, मोबदल्याला आपण आलो. मोबदला जो काही कटोकट जेवढा जास्तीत जास्त घेत तेवढा घ्यायचा प्रयत्न आपण करतोय. प्रांतसाहेब रजेवर असल्यामुळे त्यांचा चार्ज आता सध्या खेडच्या प्रांताकडे आहे. त्यांच्याकडे ते वाढीव सुधारित दराचं पत्रक जे आहे, पत्र आहे, ते सहीला गेलेलं आहे. मीनव्हाईल टॉवरचं काम चालू करताना त्या शेतकऱ्याला चेक देताना त्या ठिकाणी जुन्या रकमेचा 518 प्रमाणे चेक अदा होतोय. वाढीव रकमेचा फरक जो आहे तो येत्या 4-5 दिवसामध्ये त्यांना मिळेल असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यामुळे तो शेतकऱ्यांचा मार्ग आर्थिक जे काही रक्कम आहे, त्याची जी काही मोबदला आहे तो मिळण्याचा मोकळा झालेला आहे. पण मूळ संघर्ष जो होता टॉवर लाईन स्थलांतराकरता तो मात्र आम्ही त्याच्यामध्ये अपयशी ठरलो. ह्याच्यामध्ये अनेक घटक आणि अनेक गोष्टी कारणीभूत आहे. तातडीनं आमदार साहेबांनी याच्यामध्ये युटर्न घेतल्यामुळं हे सगळ्या नको त्यावेळेला दादा खूप आक्रमक असतात. बिबट्याच्या संघर्षामध्ये ते 8-8 दिवस तंबू ठोकून बसतात, जुन्नरला आंदोलन करतात आणि शाळ्याच्या शेतकऱ्यांसाठी त्यांनी युटर्न घेतला. ह्याच्यामध्ये मात्र खूप लोकांच्या मनामध्ये साशंकता आहे किंवा ते गौडबंगाल लोकांना अजूनही कळालेलं नाही. पण आता मोबदल्यावर समाधान मानावं लागतंय. मोबदल्याची फ्रेम जी आहे, मोबदला रक्कम ती आता तयार झालेली आहे.
तुम्ही सुद्धा एक बाधित शेतकरी आहात, तुम्हाला हा मोबदला मान्य?
नाही, आता बघा, आता एकदा एक जे काही 26-27 टॉवर पेंडिंग आहेत त्याच्यामध्ये आमचा टॉवर सगळ्यात शेवटचा आहे. म्हणजे मला वाटतं शेवटून 2 टॉवर आमचे आहेत. त्याच्यामध्ये आता माझ्या शेतामध्ये तो टॉवर येतोय, तारा पण येत आहेत. शेवटी सरकारचा नियम सगळ्यांसाठी सारखा आहे. एकदा पत्र बाहेर पडलं की ए पासून झेडपर्यंत सगळ्यांना तो दर सारखा लागू होणार आहे.
आता पोलीस बंदोबस्तामध्ये काम चालू आहे.
त्यामुळे त्याला नाही, पोलीस बंदोबस्त लावायची गरज लागली नाही. शेतकऱ्यांनी चेक स्वीकारल्यामुळं, वाद संपल्यामुळं आणि रान आता मोकळे असल्यामुळं पावसाचं वातावरण आता होतंय, पण पाऊस काय अद्याप पडलेला नाही. शेतामध्ये जी पिकं आहेत त्यांचं काय नुकसान असेल त्यांचा पंचनामा होतोय. म्हणजे पंचनामा सगळा होऊन शेतातलं नुकसानही त्या ठिकाणी मिळतंय. त्यामुळं आता बंदोबस्त लावायची काही गरज नाही किंवा आता कालपासून शेतकऱ्यांनी भूमिका घेतलेली आहे की ठीक आहे, आम्हाला मोबदल्याचं आत्ता द्या हातामध्ये आणि मग काम चालू करा. त्याप्रमाणे ऊर्जा विभाग पारेषण कंपनी जी आहे ते काम करते. त्यामुळे आता अडचण राहिली नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.